बाबूराव अत्यंत कष्टाळू शेतकरी आहेत. ते आपल्या शेतात भाजीपाला पिकांची लागवड करत असतात. नुकतेच त्यांच्या शेतात लालसर, ताजे आणि चकचकीत Tomato डोलत होते. ते खूप आनंदात होते. यावेळेस चांगला नफा मिळेल असं त्यांना वाटत होतं. पण बाजारात पोहोचल्यावर चित्र काही वेगळंच होतं. काही आठवड्यांपूर्वीच टोमॅटोचे दर 100 रुपये किलोवर गेले होते आणि आता व्यापारी म्हणत होते भाव पडलेत, फक्त 10 रुपये किलो भाव मिळेल. बाबूरावांना काही समजेनासं झालं. कालच न्यूजमध्ये सांगितलं होतं की काही शहरांमध्ये Tomato महाग आहे, मग आता शेतकऱ्याला इथे असं का? ते विचार करू लागले. हे दर वाढतात कधी आणि घसरतात कधी? आता काय करावं? असं काही तुमच्याही बाबतीत घडलं आहे का? नमस्कार मंडळी, AgriCola चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. सध्या टोमॅटोचे दर खूप खाली आले आहेत. काही महिन्यांपूर्वी जिथे टोमॅटोने विक्रमी दर गाठले होते, तिथे आता शेतकऱ्यांना तोडणी खर्चही मिळत नाहीये. मग असं का होत आहे? यामागची खरी कारणे कोणती आणि पुढील आठवड्यात दर वाढतील का? शेतकऱ्यांची मेहनत, बाजारातील उलथापालथ आणि पुढील काही दिवसांचा अंदाज अर्थात संपूर्ण टोमॅटोचे bajarbhav विश्लेषण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मात्र तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण काम करायचं आहे, ते म्हणजे न चुकता आपले चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनही प्रेस करायचे आहे, म्हणजे Tomato पीक विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मंडळी, वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील बाजारात Tomato दर कसे आहेत. मुंबईमध्ये 30 रुपये ते 50 रुपये प्रति किलो, पुण्यामध्ये 25 ते 45 रुपये प्रति किलो, नाशिकमध्ये 20 ते 40 रुपये प्रति किलो, दिल्लीमध्ये 35 ते 55 रुपये प्रति किलो असा भाव Tomato घाऊक बाजारात मिळत असून कमीत कमी दर 10 रुपये किलो देखील मिळत आहे. 100 रुपयांपर्यंत भाव मिळणारा Tomato भाव आता 10 रुपये किलोवर येऊन ठेपला आहे. सध्या टोमॅटोच्या किमतींमध्ये मोठी घसरण झाली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. यामागील प्रमुख कारणे काय तर तेही सांगते. याला प्रमुख 4 घटके कारणीभूत आहेत. नंबर 1, अतिउत्पादन. काही राज्यांमध्ये विशेषतः हिमाचल प्रदेश, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेश येथे टोमॅटोचे बंपर उत्पादन झाले आहे. उत्पादन वाढल्याने बाजारात पुरवठा अधिक झाला, परिणामी किमती घसरल्या. नंबर 2, आवक वाढ. आवक वाढल्याने बाजारात पुरवठा अधिक झाला आणि किमती कमी झाल्या. नंबर 3, मागणीतील घट. टोमॅटोच्या किमती वाढल्याने ग्राहकांनी त्याचा वापर कमी केला, ज्यामुळे मागणी घटली आणि किमती घसरल्या. नंबर 4, आयात धोरणे. केंद्र सरकारने टोमॅटोच्या किमती नियंत्रित करण्यासाठी नेपाळहून आयात केली, ज्यामुळे देशांतर्गत बाजारात पुरवठा वाढला आणि किमती घसरल्या. या सर्व घटकांमुळे सध्या टोमॅटोच्या किमतींमध्ये मोठी घसरण झाली आहे, ज्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर झाला आहे. आता सध्या भाव कमी जास्त का आहेत, त्याला कारणीभूत घटके कोणती ते सांगितलं. पण तुम्हाला बाबूराव यांच्यासारखा अनुभव आला असेल तर तुम्ही Tomato बाजारावर परिणाम करणारे घटक मात्र समजून घेतले पाहिजेत. आता पाहूया Tomato बाजारावर परिणाम करणारे घटक. नंबर 1, मागणी आणि पुरवठा. बाजार सूत्राप्रमाणे पुरवठा जास्त, दर कमी, पुरवठा कमी, दर जास्त, कारण टोमॅटोचा दर हा त्याच्या बाजारातील उपलब्धतेवर अवलंबून असतो. जर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उत्पादन केले तर बाजारात पुरवठा वाढतो आणि दर घसरतात. उलट टोमॅटोचे उत्पादन कमी झाले किंवा वाहतूक व साठवणुकीत अडचण आल्या तर दर वाढतात. आता उदाहरण द्यायचे झाले तर 2023 मध्ये महाराष्ट्रात अतिउत्पादन झाल्याने टोमॅटोचे दर 5 रुपये ते 10 रुपये प्रति किलोवर आले होते. 2024 मध्ये अचानक पुरवठा कमी झाल्याने काही भागात दर 200 रुपये प्रति किलोवर गेले. नंबर 2, हवामानाचा प्रभाव. बाजार सूत्राप्रमाणे चांगले हवामान असेल की उत्पादन वाढते, प्रतिकूल हवामान असेल की उत्पादन घटते. कारण पाऊस, तापमान, वारा आणि गारपीट यांचा थेट परिणाम टोमॅटोच्या उत्पादनावर होतो. अतिवृष्टीमुळे झाडे सडतात, तर अवेळी गारपीट किंवा गार वाऱ्यांमुळे Tomato खराब होतात. उदाहरण द्यायचे झाले तर 2022 मध्ये महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे टोमॅटोचे पीक मोठ्या प्रमाणात खराब झाले आणि दर 80 ते 100 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचले होते. 2023 मध्ये अनुकूल हवामानामुळे उत्पादन वाढले, परिणामी दर 10 रुपये ते 20 रुपये प्रति किलोवर आले. नंबर 3, उत्पादनाचा हंगाम. बाजार सूत्राप्रमाणे हंगामात जास्त उत्पादन झाले की दर घसरतात. हंगामाबाहेर कमी उत्पादन झाल्यास दर वाढतात. जुलै ते सप्टेंबर आणि जानेवारी ते मार्च हे पीक हंगाम असतात, जिथे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते आणि दर कमी होतात. ऑक्टोबर ते डिसेंबर व एप्रिल ते जून मध्ये पुरवठा तुलनेत कमी असतो, त्यामुळे दर वाढतात. उदाहरण द्यायचं झाल्यास सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये Tomato मोठ्या प्रमाणावर बाजारात आल्याने दर 10 ते 30 रुपये प्रति किलोवर येतात. उन्हाळ्यात पुरवठा कमी असल्याने मे ते जून मध्ये दर 50 रुपये ते 100 रुपयापर्यंत जातात. नंबर 4, वाहतूक आणि साठवणूक. बाजार सूत्राप्रमाणे साठवणुकीची सोय चांगली झाली की दर नियंत्रित राहतात आणि साठवणूक कमी झाली की बाजारात पुरवठा वाढतो, दर घसरतात. Tomato फार काळ टिकत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याची त्वरित विक्री करावी लागते. साठवणुकीची योग्य व्यवस्था नसल्याने Tomato बाजारात जास्त प्रमाणात येतात आणि दर खाली जातात. नंबर 5, निर्यातीचा प्रभाव. बाजार सूत्राप्रमाणे निर्यात जास्त असली की देशांतर्गत पुरवठा कमी होतो आणि दर वाढतात. निर्यात कमी असली की देशांतर्गत पुरवठा वाढतो, दर घसरतात. भारतातून दुबई, बांगलादेश, नेपाळ आणि श्रीलंका येथे मोठ्या प्रमाणात Tomato निर्यात होतो. जर निर्यात वाढली तर देशांतर्गत बाजारात कमी Tomato राहतात आणि दर वाढतात. नंबर 6, सरकारची धोरणे आणि हस्तक्षेप. सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही वेळा थेट खरेदी करते. निर्यातीवर बंदी घातल्यास देशांतर्गत पुरवठा वाढतो आणि दर कमी होतात. सवलतीच्या दराने Tomato विक्री केल्यास बाजारभावावर मोठा परिणाम होतो. नंबर 7, ग्राहकांचा वापर आणि सवयी. बाजार सूत्राप्रमाणे मागणी जास्त असेल तर दर वाढतात आणि मागणी कमी झाली तर दर घसरतात. सणासुदीच्या काळात हॉटेल, रेस्टॉरंट आणि घरोघरी टोमॅटोची जास्त मागणी असते. उन्हाळ्यात टोमॅटोचा वापर वाढतो तर पावसाळ्यात काहीसा कमी होतो. जर महागाई वाढली तर ग्राहक Tomato कमी खरेदी करतात आणि दर घसरतात. ही प्रमुख 7 घटक आहेत जी बाजारभावावर परिणाम करत असतात. शेतकऱ्यांनो या घटकांचा अभ्यास करून योग्य वेळेत विक्री केली तर नक्कीच अधिक फायदा मिळू शकतो. त्यासोबतच काही महत्त्वाचे उपाय करून चांगला भाव मिळवू शकता. आता तेही उपाय सांगते. योग्य हंगामात उत्पादन घ्या, योग्य वाण आणि तंत्रज्ञान वापरा, साठवणुकीवर लक्ष द्या, थेट ग्राहकांना विक्री करा, बाजारातील मागणीचा अभ्यास करा, निर्यात संधी शोधा, सरकारी योजनांचा लाभ घ्या. आता यावेळी ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटो उत्पादन घेतले आहे त्यांना प्रश्न पडला आहे की पुढे दर कसे राहतील, तर तेही सांगते. जर निर्यात धोरण सुधारले आणि सरकारी हस्तक्षेप झाला तर दर वाढू शकतात. हवामान पूरक राहिल्यास आणि साठवणुकीचे उपाय झाले तर शेतकऱ्यांना चांगला दर मिळू शकतो. पण जर पुरवठा अजून वाढला आणि मागणी कमी राहिली तर दर आणखी घसरण्याची शक्यता आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी वेळोवेळी अपडेटकडे लक्ष देऊन टोमॅटो विक्री करावी. बाकी आम्ही दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. धन्यवाद.